हे हॅलो गाईस, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद की तुमच्या ब्लेसिंगमुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे आज मी तुमच्या समोर आहे. तर मी प्रत मला खूप सारे इंस्टाग्रामला मेसेज येत आहे की तुझ्यासोबत काय काय घडलं, काय झालं असं. तर मी आज तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये सांगणार आहे. तुम्ही नुसतं बसणार असाल तर इथून उठून जा, मग लोक म्हणतात दादा फक्त बिचारा बसून राहतो आणि हीच बडबड करते. ओके, हां ठीक आहे, बोला.
बोलतो ना मी टाइम आल्यावर.
तर विषय असा झाला की मागच्या महिन्यात एप्रिल महिन्यात माझ्या मोठ्या भावाचं, सख्या मोठ्या भावाचं लग्न होतं. तर सगळ्या तुम्हाला तर माहिती आहे की आता सात वर्ष झाले आमच्या दोघांच्या लग्नाला. ते घरचे माझ्याशी बोलत नाही आहे आणि ठीक आहे, मीही चुकली, मी त्यांची खरंच हात जोडून माफी मागते की मी चुकली. पण मी आज ज्या पोझिशनला आहे की मी त्यांचं नाव नाही घालवलं, नाव कमवलं, it's okay, ती गोष्ट असू दे. त्यां आई वडील आहे, त्यांना राग येणं हे साहजिक आहे, ओके. आणि भाऊ आहे, त्याला पण राग येणं, कारण त्याने मला खूप जीव लावला, खूप फुलासारखं जपलं आणि ठीक आहे, ओके. ते आता जर बोलले तर परत रडू येईल आणि परत डोकं दुखेल, म्हणून मी ते काय बोलत नाही आहे. पण माझ्या घरच्यांना खरंच सॉरी, परत मी ह्या ब्लॉगमध्ये सांगते. त्याचं लग्न होतं आणि लग्न त्याचं झालं, म्हणजे तारीख होती जवळ आणि मला खूप अपेक्षा होत्या की मला माझे वडील किंवा माझा भाऊ फोन करेल आणि म्हणेल की लग्नाला ये, कारण मला खूप माझे खूप स्वप्न होते की माझ्या मोठ्या भावाच्या लग्नात मी जावं, नाचावं, खेळावं, कुदावं. स्ट्रॉंग आहे मी. तर असं मला वाटत होतं. आणि माझा लहान मुलगा आहे, त्याला माझ्या भावाच्या घोड्यावर बसवणं पण असतं ना, त्या गोष्टी खूप मला असं वाटलं होतं.
जाऊ दे, लहानाच्या लग्नात शंभर टक्के बोलवतील.
<laughs> बोलवलं नाही तरी मी घुसून जाणार आहे, तुम्ही काहीही करा, ठीक आहे. तर असं होतं सगळं. पण ती इच्छा माझी काही पूर्ण झाली नाही. मग मला मी तरी विसरायचा प्रयत्न केला की एवढ्या वर्ष काढले म्हटलं ठीक आहे.
परत त्याच्यात दुकानाचं टेन्शन आणि कसं आहे, खूप हँडल करायची गोष्टी.
पण आणि दुकानाचं म्हणजे मी कॅफेला गेली. कॅफेला गेल्यानंतर मी तरी कॅफेला गेल्यानंतर मला जे के के वाघचे माझे जे आहेत मुलंच म्हणते मी त्यांना, भाऊ, मुलं, मुली, जे मला त्यांनी खूप सपोर्ट केला. तर ते येऊन ब आले की मला माझा पूर्ण दिवस छान जायचा तिथे, म्हणूनच मी कॅफे टाकलेलं. असं काही नव्हतं की कॅफे मी ह्यासाठी टाकलं होतं की माझं माइंड फ्रेश व्हावं, चार लोकांना भेटावं, याच्यासाठी मी कॅफे टाकलेला. सो मग तो तरी माझे विचार मनात तेच चालू होते. मला मायग्रेनचा त्रास खूप आधीपासून होता, पण नॉर्मल होता.
मग मला एक कॅफेमध्ये मी काम करत असताना माझ्या भावाच्या मांडवाची तारीख असेल, मला नातेवाईकांचे फोन, तुम्हाला माहितीच आहे नातेवाईकांचं कसं असतं, तर फोन आले की तुला नाही बोलवलं हे ते. मग मी जास्त टेन्शन घेतलं आणि राहुल ऑफिसला गेलेले होते, पण मग माझ्या मनात तेच तेच विचार चालू होते. मग मी म्हटलं ओके ठीक आहे, पण मग त्या विचारांमुळे माझं परत डोकं दुखायला लागलं आणि इतका अति त्रास झाला, मला चक्कर यायला लागले. पण नशीब एवढं चांगलं की माझ्यासोबत माझे भाऊ म्हणजे जसं दुर्गेश ठोके झाला, सूरज बोरस्ते, पियुष वगैरे, कुणाल, हे तिथले जेवढे के के वागचे मी ते मला जे बहीण मानतात ते मुलं होते तिथे, मुलीही होत्या. मग त्यांना मी सांगितलं की मला चक्कर वगैरे येत आहेत, पण मग मी नॉर्मल झाली. त्यांनी त्यांचे डबे खाऊ घातले मला, मी नॉर्मल झाली. पण परत दुपारी मला उलट्या वगैरे झाल्या आणि डोळ्यासमोर पूर्ण मला अंधार यायला लागले. मग त्यांनी राहुलला फोन केला की दीदीला त्रास होतोय, तू ये बुवा लवकर. मग हे बोलले की नाही मी बाहेर गावी आहे, मला यायला गुजरात साईडला होते हे, मला यायला खूप वेळ होऊन जाईल. मग तरी ते पोरं माझ्यासाठी सात आठ वाजेपर्यंत बिचारे थांबले तरी.
तरी अपोलोला लवकरात लवकर ते घेऊन गेले.
हां
त्याच्यानंतर मग मी पोहोचलो संध्याकाळपर्यंत.
हां अपोलोला ते मला घेऊन गेले, दुर्गेश ठोके म्हणून एक माझा भाऊच आहे, तो घेऊन गेला मला अपोलोला. मग तिथे मला नॉर्मली ड्रीप वगैरे लावली, मी स्टेबल झाली. आणि तिथून परत मग हे आले दहा वाजता रात्री. मग मी घरी, आम्ही ड्रीप लावलेली होती, मग आम्ही घरी जायला निघालो. परत मला उलट्या झाल्या, चक्कर झाली आणि परत डोळ्यासमोर मला अंधाऱ्या आल्या. मी यांना सांगितलं,
परत रिपोर्ट वगैरे चेक करायचं ठरवलं, तर मग रिपोर्ट वगैरे म्हटलं पूर्ण मॅन्युअली सगळं चेक करून घेऊ. मग त्या दिवशी परत ॲडमिट केलेलं, मग पूर्ण चेकअप वगैरे केले.
हां मग फुल बॉडी चेकअप केलं,
त्याच्यात परत तिला पहिलीदा पण केलं होतं, पण तेव्हा नॉर्मल आले होते.
पण एवढं काही नव्हतं हा की डोकं वगैरे
मायग्रेन आला होता, पण मग रेग्युलर होता, जे मेडिसिन वगैरे कवर होणार. पण या वेळेस तिचं मायग्रेन डायरेक्ट थर्ड लेवलला गेलेलं होतं.
म्हणजे याच्यात काय होतं, अर्ध साईडचं डोकं आहे ना पूर्ण दुखतं, असं वाटतं की कोणी आपल्याला हातोडीने मारतंय. आणि त्याच्यात काय होतं, आप जास्त टेन्शन, हायपर टेन्शनमुळे बीपीचा त्रास ऑलरेडी मला लो होतो माझा बीपी, त्यामध्ये माझं रक्त गो क्लॉट झालं आणि इथे मानेच्या ह्या साईडला बा इथे नस फुगते आणि मानेच्या ह्या साईडला जास्त हायपर टेन्शनमुळे ब्लड क्लॉट झालं आणि मग त्यामुळे मला चक्कर येणं जास्त वाढलं. मग ते रिपोर्टमध्ये समजलं, मग मी आम्ही गेलो लगेच, हां मग ते रिपोर्टमध्ये समजलं. मग कधी समजलं हे रिपोर्ट नंतर काढले. मग मी अपोलोमधून घरी गेली. मग रात्री नऊ वाजता यांना असं वाटलं की नको बुवा ही परत भावाच्या लग्नाचं टेन्शन घेईल म्हणून हे मला घेऊन नऊ वाजता रात्री आम्ही अलिबागला गेलेलो आहे की हिला चांगलं वाटेल बुवा तिथे म्हणून फ्री फ्री होईल, ही विसरून जाईल ते विचार. मी तीन दिवस अलिबागला आम्ही एन्जॉय केला, सगळं झालं. तीन दिवस माझ्या डोक्यात काही नव्हतं, पण परत इथे आल्यानंतर ते जे टेन्शन असतं ना ते आलंच मला.
मग हे म्हणे परत आपण एकदा रिपोर्ट चेक करू. अलिबागहून आली तरी तोच प्रॉब्लेम माझ्यासोबत, चक्कर येणं, जेवण न जाणं, उलटी होणं आणि डोकं एवढं दुखणं की असं वाटायचं मी माझं डोकं का भिंतीला आदळू, एवढं दुखत होतं माझं डोकं. मग हे बोलले की आपण काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. मग आम्ही गेलो तिथे, मग तिथे आम्हाला एम आर आय काढला, मग त्याच्यात समजलं की ब्लड क्लॉट झालेले. मग डॉक्टर बोलले इथे लेझर ट्रीटमेंट होणार नाही. मग आम्ही गेलो मुंबईला, मुंबईला गेलो. मग मुंबईला माझं लेझर एक छोटं ऑपरेट असतं ते झालं. आता अजून पंधरा दिवसात त्यांनी बोलवलं आहे की परत नवीन ब्लड वगैरे क्लॉट तर नाही होत त्यासाठी. पण मी आता टेन्शन घेणं सोडलं आहे, जे माझ्या नशिबात आहे ते होणार आहे. आणि जितकं हॅप्पी राहायचा म्हणजे जितकं मी हॅप्पी राहील तेवढं मायग्रेन माझा जाणार आहे. त्यामुळे मी आजपास म्हणजे ज्या दिवशी माझं हे ऑपरेट झालं त्याच दिवशी मी ठरवलं की मला आता टेन्शन घ्यायचं नाही आहे, जे माझ्या नशिबात होणार आहे तेच होईल. आणि एवढं सगळं माझ्याबद्दल घडलं हे मी तुम्हाला आज सांगितलं. आणि अजून काय बोलू मी, खरंच असा नवरा भेटायला खूप भाग्य लागतं. तो आज माझ्यासोबत आहे, तो नाही म्हणत सॉरी, ते आज माझ्यासोबत आहे. आणि बस बाकी काही म्हणणार नाही आहे मी. बघू आता काय नशिबात होतं. पण एवढं सगळं माझ्यासोबत झालं, मी जेवढी हॅप्पी राहील तेवढा माझा आजार पळणार आहे. त्यामुळे मी स्वतःला हॅप्पी राहण्याचा, हॅप्पी तर आहेच मी, असं काही नाही मी खूप दुखात आहे. माझे सासरचे लोक पण मला खूप सपोर्ट करतात, असं काही नाही आहे की त्यांचा काही त्रास आहे. कारण मला एक दोन मेसेज आले होते की दीदी असं काही नाही आहे, मला काही सासरचे लोक छळत बिळत नाही, त्यांनी मला एकदम सुखात ठेवलेलं आहे. ते म्हणतात बाई तुला जसं राहायचं तू तसं राहा, फक्त खुश राहा. इवन मला दहा दिवस तिकडे मेडिटेशनला जायचं होतं, तर माझी स्वतः नागपूरला मोठी नणंद राहते, त्या नणंदबाई मा विहानला सांभाळण्यासाठी इथे आल्या. आणि सासूबाई पण मी कॅफेला राहायचे तर तेच माझ्या बाळाला सांभाळायचे. हे सगळ्यांना, सगळ्या दुनियाला माहिती आहे. तरी दुनिया म्हणजे तरी जग असं प्रश्न का करतात की तुला सासरच्या लोकांचा काही त्रास आहे का, आम्हाला सांग. तसं काहीच नाही. सासरच्या लोकांचा जर त्रास राहिला असता ना तर मी एवढी सुखात तुम्हाला नसती दिसली, मी तुम्हाला साडी चोळीतच दिसली असती. तसा काही त्रास नाही आहे. खूप चांगले लोक आहेत ते, मला फ्री ठेवतात. आणि परत असे मेसेज करू नका, बस एवढंच सांगायचंय. तुम्ही काय म्हणणार आहे?
सासरच्यांची पण माफी माग सगळ्यांची.
<laughs> हा, सगळ्यांची माफी मागितली तर सासरच्या लोकांची पण माफी मागते मी इथे की ज्या काही चुका माझ्याकडनं झाल्या, कारण माझं आहे मायग्रेन, मी हायपर, लगेच मला हायपर टेन्शन येतं. हे तुम्हाला कोणाला माहिती नसेल, पण जे मेडिकलवाले आहेत त्यांना माहिती असेल की हिला माझं असं आहे की खोटं बोलल्याचा राग येतो मला एक, आणि प्लस मला हायपर टेन्शनमुळे मी लवकर चिडते तर आणि हायपर होते.
ऐकलं नाही का?
त्यामुळे मला सासरच्या लोकांची बी माफी मागते, माहेरच्या लोकांची बी मा-, माफी मागते, तुमची बी माफी मागते. काय आहे, आज आहे उद्या नाही, परत म्हणायला नको ती अशीच होती तशीच होती, नाही का. त्यामुळे आत्ता म्हणतीये मी इथे. तर असा माझा प्रॉब्लेम होता आणि तो सगळा मी फेस केलेला आहे. आ, आणि बस एवढं होतं. अजून काही ऐकायचं तुम्हाला, अजून काही तुमच्या मनात प्रश्न असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार.
लवकरच पार्ट टू येणार.
हां, लवकरच पार्ट टू येणार. आज पुरतं एवढंच होतं. सगळ्यांना खूप एक्साइटमेंट होती की दीदी तुला काय झालं होतं, एक्साइटमेंट म्हणजे काय झालं होतं, चिंता होती सॉरी. तर मग त्याचा आज मी तुम्हाला ब्लॉग करून सांगितलं आणि हे पण जवळ होते. सो सगळ्यांच्या ब्लेसिंगमुळे आज मी इथे आहे आणि आजपासून मी खरंच खूप हॅप्पी राहणार आहे. आणि माझ्या लहान भावाच्या लग्नाला बोलवलं जरी नाही तरी मी बळजबरी जाणार आहे आणि तुम्ही मला सपोर्ट करणार आहे. <laughs> Bye bye.
चलो, बाय बाय गाईज.